यवतमाळमधील नंददीप फाउंडेशन मनोरुग्ण बेघरांवर उपचार करून त्यांना त्यांच्या हक्काच्या घरी पोहोचवतात. यातच नंददीप फाउंडेशनच्या माध्यमातून संदीप शिंदे आणि सहकाऱ्यांनी गेल्या 2 वर्षात तब्बल 500हून अधिक बेघरांना निवारा केंद्रात निवारा दिला आहे. बिहारच्या सूरज मांझी, रामकुमार पासवान आणि हाकीम दवान या तिघांची ही कहाणी आहे. सिझोफ्रेनिया या गंभीर मानसिक आजारानं ग्रस्त होते. सूरज मांझी याला प्रीतम यादव, हकीम दवान याला दीपक मेश्राम आणि विशाल राठोड आणि रामकुमार पासवान यांना सागर बिजवे, अक्षय बानोरे या मनोरुग्ण सेवक आणि स्थानिक पोलीस विभागाच्या मदतीनं निवारा केंद्रात दाखल करण्यात आलं. नंददीप फाउंडेशनचे संचालक संदीप शिंदे यांनी या तीनही बेघर मनोरुग्णांना सलग 6 महिने डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांच्या माध्यमातून मानसिक उपचार केले आणि त्यांना ठणठणीत बरं केलं. आणि ते पूर्णतः बरे झाल्यानंतर बिहारमधील पश्चिम चंपारण्य, नवादा आणि बेगुसराय इथं त्यांच्या कुटुंबियांची भेट घालून देण्यात आली. नंददीप फाउंडेशननं आजवर 2 वर्षात 500हून अधिक बेघर मनोरुग्णांना निवारा देत त्यांच्यावर उपचार देखील केले आहेत.